त्यांचं ट्रॅव्हल टुरिझम, ते सनदी लेखापाल असले तरी ट्रॅव्हल टुरिझम हा त्यांचा अतिशय अभ्यासाचा विषय आहे. आणि मुळातच तुम्ही जर पहिली मागची काही 4-5 बजेट जर आपण पाहिली तर माननीय पंतप्रधानांनी आपल्या ट्रॅव्हल टुरिझमवर प्रचंड भर दिला आहे. मला आठवतं की इंदूरला एक आंतरराष्ट्रीय प्रवासी दिन होता, तेव्हा त्यांनी म्हटलं ही स्वादनगरी आहे इंदूर ही.
हं, हं.
अतुलजी, ट्रॅव्हल टुरिझमसाठी आजच्या अर्थसंकल्पात काय तुम्हाला ठळक हे दिसत आहे?
नमस्कार. आजचा अर्थसंकल्प सर्वसमावेशक आणि योग्य दिशेने पाऊल टाकणारा आहे असं नक्कीच म्हणेन. आणि तुम्ही मला जो प्रश्न विचारलेला आहे त्याच्यात आणि एक वाक्य आहे की success depends on what you do with what you have.
हो.
तुमचं यश हे तुमच्याकडे असलेल्या साधन सामुग्रीवरच निश्चित होतं. त्यामुळे त्या अनुषंगाने आपल्याकडे काय आहे हे ओळखून आपण जगाला काय देऊ शकतो ह्याच्यावरती आधारित एक कमी भांडवल लागणारा एक क्षेत्र म्हणून आपण ह्याच्याकडे बघू शकतो. आपल्याकडे मुळातच इतक्या सगळ्या गोष्टी आहेत की ज्या जगाला आकर्षित अशाही करत असतात.
हो.
फक्त आपण त्या दाखवायला इतके वर्ष कमी पडत होतो किंवा बऱ्याचशा गोष्टी आपण झाकून ठेवलेल्या असं म्हणू. पण आज ती वेळ येऊन ठेपलेली आहे ज्याच्यामध्ये सरकारची सुद्धा इच्छा आहे की लोकांनी यावं, त्याच्यानी रोजगार निर्मिती हा एक प्रश्न हाताळला जाणारच आहे. त्याच अनुषंगाने परकीय चलन ह्याच्यामध्ये वाढ कशी होईल हे पण आपल्याला त्याच्यातनं अधोरेखित करता येऊ शकेल. आणि त्या अनुषंगाने sea plane, VGF scheme, national institute of hospitality निर्माण करायच्याबद्दल सुद्धा भाषणामध्ये अर्थमंत्र्यांनी उल्लेख केलेला आहे, जी की आत्ता upgrading the hotel management to hospitality असं त्यांनी म्हणलेलं आहे.
हो.
सो त्यांनी आवाका वाढवलेला आहे.
खरं.
म्हणजे त्याच्यानंतर ह्याच्यातनं अपस्केलिंग ऑफ जवळपास ते 10,000 गाईड लोकांना प्रशिक्षण देऊन 20 ज्या आपल्या पुरातत्व साईट्स आहेत त्याला ते विशेष डेव्हलप करायचा त्यांचा मानस दिसत आहे.
महत्त्वाची पर्यटन स्थळ आहे ती.
मेडिकल टुरिझमबद्दलही याच्यात भरभरून बोलण्यात आलेलं आहे, ज्याच्यामध्ये 5 हब्स तयार करण्याबद्दल बोललेलं आहे. ॲडव्हेंचर टुरिझम हा एक वेगळाच पर्यटनाचा प्रकार मोडला जातो, ज्याच्यामध्ये आता आपण आधीपासून असलो तरी आता त्याच्यात आपण प्रकर्षाने काही पावलं उचलतो आहे, ज्याच्यामध्ये उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, जम्मू यासारख्या ठिकाणी साहसी क्रीडा आणि पर्यटन ह्यांची सांगड घालून एकंदरीत या भाषणामध्ये आपल्याला उल्लेख सापडला. तसंच आपल्याला समुद्र किनारा प्राप्त आहे जो की इतर बऱ्याच देशांना नाही आहे, तर त्याच्यासाठी कोस्टल टुरिझमबद्दलही उल्लेख करण्यात आला.
हो.
अनुषंगाने त्याच्यावरतीही काम करायचा सरकारचा मानस बघून बरं वाटलं. वाईल्ड लाईफ टुरिझमबद्दल देखील पंतप्रधानसुद्धा त्यांच्या ह्याच्यामध्ये बोलले आणि अर्थमंत्र्यांनी उल्लेख केलेला की पक्षी निरीक्षणाकरता वगैरे ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याही ह्याच्यात समाविष्ट झालेल्या दिसतात.
हो.
हेरिटेज टुरिझम म्हणजे मी आता हे फक्त टुरिझमचे प्रकार आणि त्याच्यावर सरकारने काय काय मांडलेलं आहे तेवढंच फक्त एक समअप करून सांगतोय.
हो.
जसं ते म्हणले की हे एक कन्साईज फॉर्ममध्ये तुम्ही बोला, तर हेरिटेज टुरिझममध्ये आणि इतर 15 पुरातत्व ज्या कुठल्या साईट्स आहेत त्यांना ते आयडेंटिफाय करून त्याच्याबद्दल लागणारे सगळे साधन सामुग्री पुरवण्याचा त्यांचा हेतू दिसतो आहे.
हो, बरोबर आहे.
आणि ह्या 15 ज्या साईट्स ते घोषित करतील लवकरच, त्याच्यामध्ये इमर्सिव्ह टेक्नॉलॉजीचा वापर करून स्टोरी टेलिंगकडे त्यांना आधारित एक मार्गदर्शन आणि येणाऱ्याला माहिती परत, की बरेचदा काय असतं की तिथे गाईडला लँग्वेज बॅरियर असतं.
हो
एखादा जर चिनी माणूस आला आणि त्यांनी मला जर विचारलं एलिफंटा केवमध्ये काय आहे, तर तिथं सांगणारा माणूस हा चायनात म्हणजे चायनीजमधनं बोलला तर त्याला ते पटकन सगळ्या गोष्टी आकलनात, पण त्याचा आता तंत्रज्ञानाचा वापर करूनही ते पुढे नेऊ इच्छितात. हे बघून मला नक्कीच ह्याची खात्री आहे की आपल्याकडे येणारा जो काय पर्यटकांचा ओघ आहे तो नक्कीच वाढत जाणार आहे. आणि रिलिजियस टुरिझमबद्दलही बोलण्यात आलं, त्याच्यामध्ये 5 टुरिझम डेस्टिनेशन्स ज्या आहेत नॉर्थ ईस्ट स्टेटकडे, ज्या आधी त्यांनी म्हणलेलं तसं बुद्धिस्ट टुरिझमला त्यांनी थोडंसं प्राधान्य देऊन त्याला विकसित करण्यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू केले आहेत.
हो,
सो सर्व एक सारासार सगळं बघता मला टुरिझमबद्दलच्या एवढ्या सगळ्या गोष्टी या बजेटमध्ये एक सापडल्या आणि वाचनात देखील आल्या, तर तो नक्कीच समाधानाचा बाब आहे असं मी म्हणेन.
बरोबर आहे.
पूर्वेजी, त्या खगोल विज्ञानाचा एक मुद्दा याच्यामध्ये आलेला आपल्याला दिसतो.